नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सागरशास्त्र BA भाग 2 Papaer No.5 मधील जो काही पहिला प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणाच्या अनुषंगाने सागरशास्त्र म्हणजे काय आणि सागरशास्त्राची व्याख्या आणि व्याप्ती काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सागरशास्त्र हा जो विषय आहे या विषयाचा जर आपण विचार केला तर समुद्र हा एक अभ्यासाचा विषय होऊ शकतो हे अगदी अलीकडच्या कालावधीपर्यंत शास्त्रज्ञांना सुद्धा माहिती नव्हतं आणि त्यांनी तेवढ्या तत्परतेनं त्याचा अभ्यासही केला नव्हता. पण जसं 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 आधुनिक सागरशास्त्र हे डेव्हलप झालं, म्हणजे अप्लाइड ओशनोग्राफी हा जो भाग आहे हा जसं जसा पुढे येत गेला त्या त्या पद्धतीनं काय होत गेलं की मोठ्या प्रमाणावरती समुद्राचा अभ्यास हा केला जाऊ लागला. हा जो भाग आहे या भागाचा दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आपण लक्षात घ्यायचा आहे की पृथ्वीवरती 71% समुद्र आहे आणि 29% जमिनीचा भाग आहे. मग ह्या 29% जमिनीवरती असणारे नदी, तळी, सरोवर यांच्यामध्ये असणारं जे गोडं पाणी आहे हे गोडं पाणी आणि समुद्रामध्ये असणारं जे खारं पाणी आहे हे खारं पाणी यांचा असणारा भाग हा वेगवेगळा आहे आणि त्यांचा अभ्याससुद्धा वेगळ्या पद्धतीने केला जातो. मग खाऱ्या पाण्याचा अभ्यास करणं म्हणजे सागरशास्त्राचा अभ्यास करणं आणि गोड्या पाण्याचा अभ्यास करणं त्याला जलशास्त्र असं म्हटलेलं आहे, ज्याला हायड्रोलॉजी हा भाग आहे आणि सागरशास्त्राला ओशनोग्राफी असं म्हटलेलं आहे. आता ज्यावेळी पृथ्वीची निर्मिती झाली त्यावेळी म्हणजे चेंबरलेन नावाच्या शास्त्रज्ञाचं असं मत आहे की असं मत होतं की ज्यावेळी पृथ्वीची निर्मिती झाली त्यावेळी दोन सौरमाला ज्या आहेत त्या एकमेकांवरती आदळल्या असतील आणि त्या सौरमालेमधून जो काही एक गोळा बाहेर पडला तप्त, तो जो गोळा आहे तो गोळा आकाशामध्ये फिरू लागला, हळूहळू तो थंड होऊ लागला आणि तो गोळा थंड होत असताना जे काही वायू बाहेर पडले त्यातून वातावरण हे निर्माण झालेले आहे. तो गोळा पूर्ण थंड झाल्यानंतर जो काही शिलारस आहे, तप्त शिलारस, तो शिलारस थंड झाल्यानंतर ज्या अग्निजन्य खडकाची निर्मिती होऊन पर्वत वगैरे निर्माण झाली, पठारी भाग, मैदानी भाग निर्माण झाला, तो सगळा भाग म्हणजे शिलावरण आहे. आणि जे काही पाणी आहे म्हणजे द्रवरूपामध्ये जे राहिलं ते सगळं जलावरण आहे. म्हणजे वायुरूपामध्ये असणारा भाग हा वातावरण आहे, घनरूपामध्ये असणारा भाग हा शिलावरण आहे आणि द्रवरूपामध्ये असणारा भाग हा जलावरण आहे. तर या पद्धतीनं ही जी आवरण आहे ही आवरण पृथ्वीवरती निर्माण झाली असावी असा एक चेंबरलेनचा अंदाज होता, कयास होता. या अंदाजाचा दुसरा एक भाग बघा की पृथ्वीवरती ज्यावेळी सजीवसृष्टी निर्माण झाली त्यावेळी ती सजीवसृष्टी अशा पद्धतीनं होती की त्या सजीवाला जगण्यासाठी हवा, पाणी आणि जमीन या तिन्हीची आवश्यकता होती. म्हणजे जलावरण, शिलावरण आणि वातावरण या तिन्हीमध्ये जगणारा जो काही जीव होता तो म्हणजे सजीव आणि त्यालाच नाव देण्यात आलं जीवावरण, ज्याला आपण बायोस्फिअर असं म्हणतो. म्हणजेच या तीन आवरणांच्या मदतीनं बायोस्फिअर हा चौथा आवरण पृथ्वीवरती निर्माण झालेला आहे. आता ह्या सगळ्याचा भाग बघता समुद्र जो आहे हा समुद्र जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे, म्हणजे 3/4 एवढा भाग हा पृथ्वीवरती कशाचा आहे, पाण्याचा आहे, खाऱ्या पाण्याचा म्हणजे समुद्राचा. मग या समुद्राची निर्मिती सुद्धा त्या पद्धतीनं झाली असावी असा एक भाग आहे. याशिवाय जर आपण बघितलं थोडंसं पाठीमागं जाऊन तर अल्फ्रेड वेगनर नावाच्या शास्त्रज्ञानं भूखंड वहन सिद्धांत हा मांडलेला होता की ज्यामध्ये त्यानं पॅन्जिया आणि पॅन्थालसापासून कशा पद्धतीनं सप्तखंड पृथ्वी आणि चार जे महासागर आहेत ते कशा पद्धतीनं तयार झाले हे त्यानं काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी पृथ्वीची निर्मिती झाली त्यावेळी सगळे खंड एकाच ठिकाणी होते आणि त्याला नाव होतं पॅन्जिया, आणि जो काही त्या पॅन्जियाला व्यापलेला जो पाण्याचा भाग होता त्याला नाव होतं पॅन्थालसा. अशा पद्धतीनं तो पॅन्जिया कसा हळूहळू विखंडित होत गेला आणि पॅन्थालसाचं पाणी कशा पद्धतीनं पॅन्जियामध्ये हळूहळू सरकत गेलं आणि मग कसे महासागर निर्माण झाले आणि सात खंड हे कशा पद्धतीनं निर्माण झाले हे सगळं विवेचन अल्फ्रेड वेगनर यांनी त्यांच्या भूखंडवहन सिद्धांतामध्ये केलेलं आहे. याशिवाय अगदी 1967मध्ये जर आपण बघितलं तर मॉर्गन नावाचा जो शास्त्रज्ञ आहे या शास्त्रज्ञाने सुद्धा भूमंच विवर्तन सिद्धांत हा मांडलेला आहे की ज्यामध्ये त्याने सांगितलेलं आहे की ह्या जे काही सप्तखंड पृथ्वी निर्माण झालेली आहे या सात खंडांच्या पृथ्वीमध्ये कुठेही एकसंधपणा नाही आहे, सगळीकडं विखंडितपणा हा आहे. म्हणजे प्रत्येक प्लेट ही काय आहे, वेगवेगळी आहे आणि ती जी असणारी प्लेट आहे ती प्लेट काही भूगर्भीय ज्या हालचाली आहेत त्या भूगर्भीय हालचालीमुळे ती प्लेट काय होते, सरकते आणि त्या प्लेट सरकण्याच्या पद्धतीवरून त्यांनी काय केलेले आहेत, वेगवेगळे म्हणजे काही पर्वत, पठार, मैदान असे किंवा वेगवेगळ्या भूमिस्वरूपांची निर्मिती ही पृथ्वीवरती कशा होत असते भूमंच सरकल्यामुळं, हे त्यांनी काय केलेलं आहे की सांगितलेलं आहे. आणि हा जो सगळा भाग आहे तो सगळा आपल्याला पृथ्वीच्या निर्मितीविषयी दिसतो आणि मग त्यामध्ये 7 खंड आणि महासागर यांच्या निर्मितीविषयी सांगितलेलं आहे. मग ज्या वेळी हे पुढं आलं म्हणजे 1967पर्यंत तरी काय हे इतकं जास्त मंच जे आहेत म्हणजे पट्टे जे आहेत त्या पट्ट्यांविषयी एवढं जास्त बोललं जात नव्हतं, परंतु हळूहळू हळू नंतर त्याच्यामध्ये अभ्यास केला गेला आणि जे काही धाडशी खलाशी आहेत त्या धाडशी खलाशांनी मोठ्या प्रमाणावरती सफरी जहाजांनी या केलेल्या आहेत. आणि सगळ्यात जास्त ग्रीक आणि युरोपीय तत्ववेत्ते जे आहेत त्या ग्रीक आणि युरोपीय तत्ववेत्यांनी सर्वाधिक प्रमाणामध्ये काय केलेलं आहे की हा जो भाग आहे हा भाग पूर्णपणे अभ्यासामध्ये आणलेला आहे. ग्रीक आणि युरोप तत्ववेत्ते जे आहेत, रोमन तत्ववेत्ते जे आहेत त्यांनी. आता या सगळ्यांमध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जे काय आहेत संशोधक किंवा भारतीय भौगोलिक तज्ज्ञ असं आपण म्हणूया, तर थोडासा भाग हा भारतीय भौगोलिक तज्ज्ञांचा हा समुद्राचा अभ्यास करण्याविषयी थोडासा कमी आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की आपल्या भारतावरती जवळपास 150 ते 150 वर्ष जवळपास इंग्रजांनी काय केलेलं आहे की राज्य हे केलेलं आहे. आणि मग इंग्रज आले कसे, तर समुद्रमार्गे आले, बरोबर. मग इंग्रज येण्याच्या अगोदर कोण आले, तर डच आले, पोर्तुगीज आले, बरोबर, फ्रेंच आले. हा सगळा जो भाग आहे तोही आपण इतिहासाच्या अनुषंगाने पाहिलेला आहे. म्हणजेच आपल्या भारतीय भूमीला लाभलेला जो काही समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्याचा जसा आपल्याला फायदा होतोय तसा मी म्हणते की त्या कालावधीमध्ये आपल्याला तो काय झाला की तोटा झाला की इंग्रज आले आणि त्यांनी आपल्यावरती राज्य केलं आणि आपल्याला खूप वर्ष त्यांच्या अधिपत्याखाली राहावं लागलं. नंतर आपण स्वातंत्र्य मिळवलं आणि नंतर आपण आपला स्वतःचं जे काही भारत आहे म्हणजे हिंदुस्थान जो आहे आपला स्वतःचा तो आपण निर्माण करू लागलो आणि तसा विकास हा होऊ लागला. म्हणजे हा सगळा इतिहासाच्या अनुषंगाने जर आपण पाहिला तर हा सगळा भाग हा या ठिकाणी आला. मग आता ज्यावेळी आपण सागरशास्त्राचा अभ्यास करतो त्यावेळी तो अभ्यास जास्तीत जास्त कुणी केलेला आहे, तर ह्या ग्रीक, रोमन आणि युरोपीय खलाशी जे आहेत यांनी मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे. आणि त्याचं कारण आहे की त्यांनी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये त्यांनी या केलेल्या आहेत. तर आपल्याला माहितीच आहे की कोलंबस जो आहे हा कोलंबस भारताकडे येत होता आणि डावीकडे वळण्याऐवजी तो उजवीकडे वळाला आणि अमेरिकेमध्ये जाऊन पोहोचला. त्याला वाटलं की हे रेड कलरचे दिसत आहेत, हे अमेरिकन आहेत आणि म्हणून त्यानं त्या अमेरिकेमध्ये असणाऱ्या लोकांना रेड इंडियन्स म्हणून संबोधलं. आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की हे सगळे इंडियन्स नाही आहेत, तर हा एक वेगळाच भूभाग आपण शोधून काढलेला आहे आणि आपला काहीतरी मार्ग हा चुकलेला आहे. आणि मग त्याच्या लक्षात आले की अमेरिकेचा भाग आपण शोधून काढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं 16व्या शतकामध्ये ही सगळी घटना ही घडलेली आहे आणि अमेरिकेचा शोध हा 16व्या शतकामध्ये लागलेला आहे. म्हणजे जोपर्यंत आपण सफरी करत नाही, जोपर्यंत त्या एखाद्या घटकापर्यंत आपण पोहोचत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणाची माहिती घेता येत नाही. आणि त्यामुळे या सफरी करत असताना जो काही नॉर्थ असेल, म्हणजे उत्तर दिशा दाखवणारं जे यंत्र असतं, तर ते तो जो नॉर्थ आहे तो नॉर्थ घेऊन हे लोकं जायची. आणि मग समुद्रामध्ये बघा वादळे येतात, दिशा समजत नाही, कारण अथांग असं फक्त पाणी असतं, त्याच्यामुळं दिशा वगैरे समजत नाही. आणि त्याच्यामुळं त्या नॉर्थच्या फक्त दिशेवरती लोकं ही काय करत असतात, पुढं ही जात असतात. हा सगळा भाग आपण इथं लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून सागरशास्त्राचा अभ्यास हा कधी झाला तर ज्यावेळी हे खलाशी काय झाले की लिहून ठेवायला लागले. आपल्याला एखादं प्रवास वर्णन करत असताना त्या प्रवासामध्ये आलेले जे अनुभव आहेत ते अनुभव ज्यावेळी लिखित स्वरूपामध्ये ते ठेवू लागले, त्यावेळी हळूहळू लोकांच्या लक्षात आलं की बाबा समुद्र हा एक असा भाग आहे की ज्याचा अभ्यास करेल तितका कमी आहे आणि सगळा अभ्यास होईलच असे नाही. आणि त्यामुळं त्या अनुषंगानं अप्लाइड ओशनोग्राफी हा भाग निर्माण झाला. आणि मग मरीन जिओग्राफी असेल, ओशनोग्राफी असेल, हायड्रोलॉजी असेल, हा सगळ्या अनुषंगानं हळूहळू हळू समुद्राचा अभ्यास करायला लोकांनी सुरुवात केली. आता बघा, समुद्राचा नेमका अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं, बरोबर? हां, तर समुद्र हा अथांग आहे, बरोबर? आता ह्या अथांग समुद्रामध्ये 24/7 काय होत असतं की लाटा ह्या निर्माण होत असतात. या ज्या लाटा आहेत 24/7 निर्माण होणाऱ्या ज्या या लाटा आहेत, या लाटांचा जर आपण विचार केला तर भरती ओहोटी असेल, लाटा असतील, समुद्रावरती निर्माण होणारे प्रवाह असतील, या सगळ्यांचा एकत्रित आपल्याला अभ्यास हा करावा लागेल. हे जे आहे हे डोळ्याने दिसणारं आहे, बरोबर? पण अशा काही घटक आहेत की जे डोळ्यांनी दिसत नाही. मग त्याच्यामध्ये समुद्राच्या ज्या पद्धतीनं जमिनीवरती लहान मोठे उंचवटे असतात, बरोबर, ते ज्याला आपण नाव देतो पर्वत, पठारे, मैदानी वगैरे, टेकडी वगैरे अशा पद्धतीनं, तसेच लहान मोठे उंचवटे हे समुद्राच्या तळाशी आहेत. जिथं जाऊन नदी समुद्राला मिळते तिथं समुद्रभूत जमीन असते, तिथून परत हळूहळू खंडांचा उतार असतो, नंतर सागरी मैदाने असतात, नंतर गर्ते किंवा डोह असतात, त्यानंतर बेटे तर आहेतच. जी बेटं चांगली असतात, पूर्णपणे दंतूर अशा प्रकारची असतात, तिथं काय होतं की बंदरांची निर्मिती होते. जी बेटं कमकुवत असतात तिथं बंदरांची निर्मिती केली जात नाही. काही बेटं ही फक्त ओहोटीच्या वेळी दिसतात आणि भरतीच्या वेळी पुन्हा जलमग्न होतात. आणि काही बेटं अशी असतात जी पूर्णपणे डेव्हलप झालेली बेटं म्हणून आपण त्याच्याकडं बघतो. आणि द्वीप वगैरे सुद्धा आहेत की जे आपल्याला बेटांच्या अनुषंगानं आपण पाहू शकतो, जसं की लक्षद्वीप बेटे आहेत, अंदमान निकोबारची बेटं आहेत, मुंबईसुद्धा एक बंदर आहे. म्हणजे या पद्धतीनं हळूहळू व्यापाराच्या दृष्टिकोनातून जरी अभ्यास होत गेला तरीसुद्धा कुतूहल हा एक त्या काळच्या ग्रीक आणि रोमन तत्ववेत्यांचा भाग होता की त्यांना बघायचं होतं की काय आहे समुद्रामध्ये, आणि त्यामुळे ते अभ्यासाला जात होते. जिथं जाईल, जिथं आपल्याला ती जहाज देईल तिथं जाऊन ते अभ्यास करायचे. इतकं ते वेडे झालेले होते समुद्राचा अभ्यास करण्यासाठी असं म्हणूया आपण. आणि त्यामुळं समुद्राचा अभ्यास हा केला गेला. म्हणजे समुद्राशी निगडीत असणाऱ्या आता अलीकडे पण आपण बघतो बघा की साधन संपत्ती ही समुद्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आता अवेलेबल असणाऱ्या साधन संपत्तीपैकी मासे जे आहेत ती जैविक साधन संपत्ती आहे. त्याच्यानंतर ऊर्जा साधन संपत्तीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती समुद्रामध्ये आढळते. आणि त्यामुळं हा सगळा असणारा भाग हा आपल्याला काय करावा लागेल, समुद्राच्या अनुषंगानं एकत्रित करून बघावा लागेल. त्यामुळं व्याख्या करत असताना शास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे की समुद्राचा सर्व बाजूंनी केला जाणारा अभ्यास म्हणजे सागरशास्त्र होय, अशी साधी आणि सोपी व्याख्या ही त्यांनी केलेली आहे. म्हणजे समुद्राचे असणारे सर्व भाग, मग त्याच्यामध्ये समुद्राच्या पाण्यापासून समुद्राच्या लाटा असतील, भरती ओहोटी असेल, त्याच्यानंतर समुद्रामध्ये असणारे प्रवाह असतील, समुद्राचा अंतरंग असेल, समुद्रामध्ये होणारे जे काही व्यापार वगैरे आहे त्या अनुषंगाने.
होणारे बदल असतील वगैरे, समुद्रामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या हालचाली असतील, बरोबर. हा सगळा भाग हा जिथं अभ्यासला जातो त्याला काय म्हटलेलं आहे? सागरशास्त्र असं म्हटलेलं आहे. त्यामुळं अगदी सोप्या भाषेमध्ये बघा, मी तुम्हाला सागरशास्त्राची व्याख्या ही या ठिकाणी सांगितलेली आहे. तुम्ही जर BA भाग 2 ओशनोग्राफीचं पुस्तक पाहिलं तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की बऱ्यापैकी क्रिटिकल तुम्हाला वाटेल जर तुम्ही वाचायला बसलं तर, परंतु वाचताना जरी क्रिटिकल वाटलं तुम्हाला एक थोडं एक दोन पेजेस, कारण थोडीशी ग्रीक आणि रोमन तत्ववेत्यांची नावं वगैरे तिथं आहेत, त्यामुळे थोडंसं तुम्हाला हे वाटू शकतं. तर त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो मात्र सोपा आहे, त्यामुळे इतका काय बाऊ करण्याचा विषय नाही. मी तुम्हाला चांगल्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये सागरशास्त्र म्हणजे काय हे तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आशा करते की हे तुम्हाला समजलं असेल, कारण सागरशास्त्राचा अभ्यास करताना कुठले घटक आणि निर्मिती कशा पद्धतीनं महासागरांची वगैरे हा सगळा भाग आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि शिवाय बघा, जे काही शास्त्रज्ञ आहेत त्या शास्त्रज्ञांची काही शास्त्रज्ञांची नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगते बघा की सगळ्यात पहिल्यांदा बघा, महासागरामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या लाटा आहेत त्या लाटांचं, महासागरामध्ये निर्माण होणारे जे प्रवाह आहेत त्या प्रवाहांचा अभ्यास, भरती ओहोटीचा अभ्यास, त्याच्यानंतर नकाशा म्हणजे आपण कुठल्या दिशेनं जातोय वगैरे हा सगळा भाग आहे तो नकाशाचा अभ्यास असेल, मासेमारी जी आहे त्या मासेमारीचा अभ्यास असेल, त्याच्याशिवाय बघा समुद्राच्या पाण्याचं जे तापमान आहे त्या समुद्राच्या पाण्याच्या तापमानाचा अभ्यास असेल, याशिवाय प्रवाह तर झालेलेच आहे. तर हां, ध्वनी, एक सलग ज्या लाटा निर्माण होत असतात त्याच्यामुळे एक प्रकारचा ध्वनी हा समुद्रामध्ये तयार होत असतो, त्या ध्वनीचा केला जाणारा अभ्यास असेल आणि एकंदरीत प्राकृतिक भाग म्हणून समुद्राकडे ज्या पद्धतीनं पाहिलं जातं आणि त्याचा अभ्यास केला जातो हा सगळा अभ्यास हा पूर्व इतिहास म्हणून आपण या ठिकाणी बघायचा. आणि मग त्यामध्ये बघा अरिस्टॉटल असेल, स्ट्रॅबो असेल, हां, बेंजामिन फ्रँकलिन असेल, त्याच्याशिवाय जेम्स टेनेल असेल वगैरे, हे जे शास्त्रज्ञ आहेत या सगळ्या शास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. या शास्त्रज्ञांच्या अनुषंगानं पूर्व इतिहासामध्ये म्हणजे ज्यावेळी खलाशी सफरी करायचे त्यावेळी आणि त्यानंतर हळूहळू हळू काय झालं की आधुनिक सागरशास्त्र पुढं आलं, बरोबर, ज्याला अप्लाइड ओशनोग्राफी असं म्हटलेलं. हे जे आधुनिक सागरशास्त्र आहे याचा जो मेन भाग आहे तो काय आहे, तर सर जॉन मरे नावाचा एक शास्त्रज्ञ आहे की या शास्त्रज्ञानं समुद्राच्या असणाऱ्या रचनेविषयी सांगितलेलं आहे आणि त्यांनी खूप जास्त प्रमाणावरती समुद्राचा सखोल अभ्यास हा केलेला आहे आणि त्यामुळं सर जॉन मरे या शास्त्रज्ञाला तसं पाहिलं तर सागरशास्त्राचा जनक म्हणूनही आपण ओळखू शकतो. तर सर जॉन मरे हा जो शास्त्रज्ञ आहे यांनी मोहीमच घेतलेली होती की समुद्राचा वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास करायचा आणि त्यामुळं त्यांनी अगदी आपण असं म्हणतो की एखादं महत्त्वाकांक्षी मोहीम म्हणून त्यांनी या मोहिमेकडे पाहिलेलं होतं. आणि ज्यावेळी ती मोहीम त्यांनी संपवली त्यानंतर त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलं, the depth of the ocean, the depth of the ocean म्हणजे समुद्राची खोली या अनुषंगाने त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलं आणि त्या पुस्तकाच्या अभ्यासानुसार खूप जास्त माहिती समुद्राच्या अंतरंगाविषयी मिळत गेली आणि त्यानुसार इतका जास्त अभ्यास केला गेला की सागरशास्त्र, आधुनिक सागरशास्त्र ही एक शाखाच पुढं निर्माण झाली. आणि त्यानंतर मग इंटरनॅशनल काउन्सिल जी आहे ती समुद्राचा अभ्यास करण्याविषयी स्थापन करण्यात आली. इंटरनॅशनल हायड्रोलॉजिकल ब्युरो निर्माण करण्यात आला. National council for marine resources and engineering development नावाची एक जी काही शाखा आहे ती समुद्राचा अभ्यास करण्याविषयी निर्माण करण्यात आली वगैरे. हा सगळा इतिहासाचा भाग जो आहे तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की काही म्हणजे पुस्तक वाचताना तुम्हाला काही असे शास्त्रज्ञांची नावं वगैरे वाटतील की बाबा हे फार अवघड आहे, तर तसं काही नाही येते, फार सोप्या पद्धतीनं आहे. तर हा भाग तुम्ही लक्षात घ्या. तर ओशन, ओशन म्हणजे काय? समुद्र. हा जो शब्द आहे हा शब्द ग्रीक भाषेपासून आलेला आहे, ग्रीक आणि लॅटिन भाषेपासून म्हणूया आपण. तर ग्रीक आणि लॅटिन भाषेपासून ओशन हा शब्द निर्माण झालेला आहे की ज्या शब्दाचा अर्थ आहे समुद्र, ज्याला ओकस असं सुद्धा म्हटलेलं आहे, OKANOS, ओकानस असं सुद्धा त्याला म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसाठी हे येऊ शकतं की ओशनोग्राफी या शब्दाची निर्मिती कोणत्या भाषेपासून झालेली आहे, तर ओशनोग्राफी या शब्दाची निर्मिती ग्रीक आणि लॅटिन भाषेपासून झालेली आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीनं हा भाग आहे. आणि ओशनोग्राफी म्हणजे काय, तर समुद्र आणि समुद्राशी निगडीत असणाऱ्या सर्व बाजूंचा, सर्व पैलूंचा एकत्रित अभ्यास करणारी जी शाखा आहे किंवा जे शास्त्र आहे त्या शास्त्राला काय म्हटलेलं आहे, सागरशास्त्र असं म्हटलेलं आहे. मग हा भाग इथं बघू शकता. याशिवाय बघा, एक फार मोठी व्याख्या दिलेली आहे की ज्यामध्ये समुद्राच्या बाजूंचे जे पैलू आहेत, त्यामध्ये मग समुद्रामध्ये राहणारे जीवजंतू असतील, प्राणी असतील, वनस्पती असेल किंवा समुद्राचा तळ असेल, समुद्राची भूगर्भ रचना असेल, प्राकृतिक रचना असेल, भौगोलिक रचना असेल, या सगळ्यांचा एकत्रित अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे सागरशास्त्र अशी एक व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. शिवाय समुद्राची निर्मिती कशा पद्धतीने होते, समुद्रामध्ये असणाऱ्या घटकांचं वितरण कशा पद्धतीनं आहे, स्वरूप काय आहे, जैवविविधता कोणती आहे, समुद्रामध्ये कोणत्या हालचाली आहेत, खनिज काय आहेत, ऊर्जा साधनं काय आहेत वगैरे, या सगळ्यांचा सुद्धा एकत्रित अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे सागरशास्त्र म्हणूनही त्याकडं पाहिलं गेलेलं आहे. म्हणजे एकंदरीत काय, तर सागरशास्त्र म्हणजे काय, तर समुद्राचा प्राकृतिक, राजकीय, भौगोलिक, सांस्कृतिक, वाहतूक, व्यापार, दळणवळण ह्या सगळ्या दृष्टिकोनातून एकत्रित अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे सागरशास्त्र होय. तर अशा पद्धतीनं सागरशास्त्राचा असणारा जो काही इतिहास आहे, तो इतिहास आणि सागरशास्त्र म्हणजे नेमकं काय याची असणारी जी व्याख्या आहे ती व्याख्या तुमच्या लक्षात आली असेल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण पाहू की सागरशास्त्राची व्याप्ती काय, म्हणजे कोणकोणते घटक हे सागरशास्त्रामध्ये आहेत आणि त्या घटकांचा कशा पद्धतीनं अभ्यास हा केला जातो.